तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यात दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस दरम्यान सार्वत्रिक निवडणुकीद्वारे गठीत होणाऱ्या पासष्ट ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत तहसीलदार हेमंत पाटील यांच्या उपस्थितीत आठ जुलै रोजी सकाळी अकरा वाजता मोताळा तहसील कार्यालयात आयोजित करण्यात आली आहे. ग्रामविकास व जलसंधारण विभाग, मंत्रालय, मुंबई यांची पाच मार्चच्या अधिसूचनेनुसार मोताळा तालुक्यातील पासष्ट ग्रामपंचायतींची सरपंचाची पदे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाचे कलम तीस चार पाच अन्वये तसेच मुंबई ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच निवडणूक नियम एकोणवीसशे चौसष्ट मधील तरतुदीनुसार दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस दरम्यान मोताळा तालुक्यातील सार्वत्रिक निवडणुकीद्वारे गठीत होणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत व अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि खुल्या प्रवर्गाअंतर्गत स्त्री करिता आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. मोताळा तहसील कार्यालयात आठ जुलै रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आली आहे. सदर आरक्षण सोडतीकरिता मोताळा तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षांचे पदाधिकारी व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे मोताळा तहसीलदार हेमंत पाटील यांनी एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळविले आहे. M C N news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.